बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात एक ब्रेकिंग न्यूज. शिवसेना भाजपच्या ईशान्य मुंबईतील उमेदवारीचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला शिवसैनिकांनी विरोध केलेला आहे. तर किरीट सोमय्या यांना उमेदवारी दिल्यास त्यांच्या विरोधात लढ-, निवडणूक लढवण्याचा इशारा शिवसेना आमदार सुनील राऊत यांनी दिलाय. एक ब्रेकिंग न्यूज आहे, युतीमध्ये ईशान्य मुंबईतील उमेदवारीचा तिढा कायम आहे, तर शिवसेनेकडून जो विरोध आहे तो देखील कायम आहे किरीट सोमय्या यांना. आणि याच संदर्भात सुनील राऊत यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत या ठिकाणी आमदार सुनील राऊत आहेत. सुनीलजी, आज तुम्ही या ठिकाणी जे आहेत ते किरीट सोमय्या यांना पुन्हा एकदा विरोध केलेला आहे.
ईशान्य मुंबईमध्ये शिवसैनिकांचा पूर्णपणे विरोध आहे आणि ज्या प्रकारे गेले चार साडेचार वर्ष आम्हाला किरीटनी ज्या प्रकारे शिवसैनिकांचा छळ केलेला आहे आणि त्या दृष्टीने जर आम्ही पाहिलं तर आमचा किरीटला संपूर्ण विरोध आहे.
बरोबर, याच्या आधी देखील तुम्ही तुमचा विरोध जो आहे तो पक्षप्रमुखांकडे जो आहे तो सांगितलेला होता, त्यानंतरही हा विरोध कायम आहे.
कायम आहे आमचा विरोध.
पण किरीट सोमय्या यांना जर सीट दिली,
आमचा भाजपला विरोध नाही, आमचा किरीटला विरोध आहे. किरीट सोडून कुठला उमेदवार आला तर आम्ही ह्या ईशान्य मुंबईतून सर्वाधिक मताने त्यांना जिंकून पाठवू, हा आमचा शब्द आहे.
बरोबर, जर किरीट सोमय्या यांना उमेदवारी दिली तर तुमचा निर्णय काय असेल?
किरीटला जर सीट दिली तर गुढीपाडव्याला आम्ही आमचा निर्णय घेऊ.
तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म सबमिट करणार आहात?
होय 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 हो.
तर एकूण जर बघितलं तर अपक्ष म्हणून फॉर्म जो आहे तो भरणार असल्याचं या ठिकाणी शिवसेनेचे आमदार सुनील राऊत यांनी व्यक्त केलेलं आहे. Camera person Arvind Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.